हॅलो नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या सर्वांचे ashwinidarekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर चला मग, हे आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलं असेल स्वराज खूपच आजारी होता. ॲक्च्युली मी आज गावाला जाण्याचा पण निर्णय घेतलेला की गावाला जाऊन थोडं त्याचं म्हणजे पहा, लहान मुलांना सटवाईचं पण असतं. आता तुम्ही किती त्याच्यावरती मानता काय ते माहीत नाही, पण आमच्याकडं खूप मानलं जातं आणि ते आहे रिअल. तर त्याला सटवाईचं, लहान बाळ जोपर्यंत 7 वर्षाचं होत नाही तोपर्यंत त्याला सटवाईचं असतं. आणि मी मध्येच आम्ही गावाला गेलो होतो, त्यामुळे थोडासा डाऊट येत होता की तसं काय आहे का, म्हणून मी गावाला जाण्याचा निर्णय घेतला होता. पण नंतर थोडा कॅन्सल केला काही कारणास्तव. तर मग बघूया, आज तर तो गेला आहे शाळेत, सकाळी चांगला उठला, डॉक्टरकडून आणल्यानंतर त्याला रात्री औषधं वगैरे दिल्यावर फरक पडला. तर बघू आता स्कूलवरून आल्यानंतर त्याची काय कंडिशन आहे कशी. तर तोपर्यंत माझ्याकडे आता थोडासा वेळ आहे. तर काल माझे कामं काय पूर्ण झाले नाही आणि खूप काम आहे, म्हणजे ॲक्च्युली लईच काम आहे, पण त्याला बघून ते कामं होईना झालेत. तर म्हटलं चला आता जे जे होईल आज ते ते मी तुमच्याशी शेअर करते.
तर 6-7 दिवसाच्या दुखण्यानंतर स्वराजने आज स्वतःहून काहीतरी मागितलेलं. तर त्याला इथे वॉटरमेलनचा ज्यूस प्यायचा होता. तर मी त्याला इथे वॉटरमेलनचा विदाऊट बर्फ आईस त्याला ज्यूस येथे देत होते, कारण त्यांनी पहिल्यांदा मागितलं होतं काहीतरी खायला, तर मी नाही म्हणू शकत नव्हते. तर येथे तो ज्यूस पित आहे. तर येथे त्याच्या कानात औषध घातलेलं आहे आणि तो पहा औषध घातले तरी पण मोबाईल बघतोय. बरं ठीक आहे म्हटलं थोडा वेळ बघ, पुन्हा रडायला लागतो. मग स्वराजला इथे मी गोळ्या औषधं दिल्यानंतर कानात ड्रॉप घातल्यानंतर तो पाहत होता थोडा वेळ मोबाईल आणि नंतर तो झोपून पण गेला. तर मग मी येथे यांच्या कपड्यांना इस्त्री करत आहे. तर मी दर वीकली इस्त्री करते, जे काही वीकमध्ये सर्व शर्ट्स त्यांचे धुवून वगैरे निघतील तेवढ्या यांना इस्त्री करून घेते. आणि ते जरा पेंडिंग पडले का मग खूप कंटाळा येतो, पुन्हा जास्त ड्रेस होतात करायचं. तर म्हटलं आज वेळ काढून ते करूनच घेऊयात, कारण जास्त झाले का मग खरंच कंटाळा येतो आणि थोडे असले की मग काय वाटत नाही, पटकन मूड पण होतो आणि काम पण पटकन आवरतं. तर सो मी येथे इस्त्री करून घेत आहे कपड्यांना. तर त्याआधी मी या आधीच्या व्हिडिओत सांगितलेलं की गव्हाला पुन्हा खूप सोंडे झाले होते आणि हे तर काही घरी नव्हते आणि गहू लवकर वाळू घालणे खूप गरजेचं होतं. तर मी येथे एका ताईच्या मदतीने वरती गहू घेऊन आलेले आहे वाळू घालायला.
टाकले टेरेसवरती उन्हात थोडा वेळ म्हटलं वाळायला घालावा, हे पहा. आणि मी इथे बसली आहे, कारण जर हे मी खाली गेले तर यातले गव्हाचा एक दाणा पण भेटायचा नाही संध्याकाळी, कारण खूप कबूतर आहेत. त्यामुळे मला आता इथेच बसायला लागते. थोडा वेळ बसते मी, चांगली उन्हात थोडीशी जरा तापले की मग चाळून घरात घेऊन जाते.
झोपलेला आहे खाली, तोपर्यंत म्हटलं हे सर्व क्लीन करून घरात नेऊन ठेवते. पुन्हा तो उठला की मग मागे मागे उन्हात फिरत राहणार आणि एकतर तसाच तो अजून आजारी आहे.
वरून निघलेले सोंडे, जी काही फाळी होती त्याच्या खाली जाऊन पहा कसे लपून बसलेले. इतके सोंडे झाले होते आणि सगळे खाली जाऊन असे लपून बसलेले होते. ह्यावेळी जास्त सोंडे झाले होते गव्हात. तर उन्हात बसून खूप कंटाळा आला होता, कारण खूप ऊन लागत होतं मला. आणि गहू तापले होते पण ते किडे सर्व फाळीच्या खाली जाऊन थांबले होते. म्हटलं चाळूनच घ्यावा त्यापेक्षा. तर मी इथे पाणी घेऊन आलेले आहे गहू चाळण्यासाठी. तर चला आता काय तुम्हाला बाकीचं मला शूट करून दाखवता येणार नाही, सो मी आता गहू चाळायला सुरुवात करते. तर फायनली आता गहू चाळून झालेत. पहा एवढे किडे निघलेत आणि काही किडे टेरेसवरती मरून गेलेत. तर आता हे पुन्हा गव्हाचं बाचकं घरात घेऊन जायचं आहे, तर मी सर्व घेऊन जाते घरात.
अक्षरशः एवढी दमली आहे. गोणवरती नेऊन द्यायला ताई होत्या सोबत शेजारच्या, पण आणायला कोणीच नव्हतं आणि ते मी डोक्यावरती घेऊन आले. मला एवढी चक्कर आल्यावर झालं. आणि जवळपास मी 2 वाजल्यापासून तर आता 4:15 वाजलेत, 2.25 तास उन्हात होते, त्याच्यामुळं पण अजून खूप त्रास व्हायला लागलेला आहे. काय खरं नाही बाबा. एवढे किडे 15 दिवसच झालं होतं साफ करून आणि आता डबल एवढा उद्योग. ऊन खूप लागलंय. आली आत्ताच खाली सर्व घेऊन आणि आता थोडा वेळ बसले, कारण की दम एवढा लागलाय ना, काही समजत नाही.
तर खूप दिवसानंतर स्वराजचा आजार बऱ्यापैकी बरा झाला होता आणि आज त्याला मी स्टडीसाठी बसवलेलं होतं. तर जे काही पेंडिंग स्टडी होता त्याचा खूप दिवसांचा, तर तो इथे मी त्याची रिव्हिजन घेत होते. तर स्वराजला मी रीडिंग पण शिकवत होते, त्याला क्वेश्चन पण वाचता आलं पाहिजे, त्याला समजलं पाहिजे की आपल्याला क्वेश्चनमध्ये काय विचारलं आहे आणि आपल्याला काय लिहायचं आहे. त्यामुळे मी त्या गोष्टी पण त्याच्याकडून वाचून घेत होते. त्याला आता थोडं थोडं वाचता येते, जे काही छोटे छोटे वर्ड्स असतात ते मोठे वर्ड्स त्याला सांगावे लागतात. त्यानंतर अभ्यास झाल्यानंतर मग आम्ही मम्मीकडे गेलेलो आणि स्वराजचा इथं हट्ट होता की आटचलस खेळायची, तर मग मम्मीनं आम्ही त्याच्या मनासाठी इथे त्याच्यासोबत आटचलस खेळत होतो. तर मग त्यानंतर आम्ही बसलो इथे जेवण करायला. तर मम्मीने बनवले होते आप्पे, त्याच्याबरोबर चटणी आणि थोड्याशा पुरणपोळ्या होत्या. तर मग हे पाहिजे ते पुरण आणि त्याबरोबर गुळवणी. तर मग या तुम्ही पण जेवायला, आम्ही पण जेवण करून घेतो.
आलोय आम्ही जेवण करून आणि आता स्वराजच्या मिसनी दिवसभर स्टडी नाही दिला आणि आत्ता दिलाय, तर स्वराजला आता स्टडी करायला बसवलंय पुन्हा. आता आम्ही स्टडी वगैरे करतो, स्वराजला औषधं वगैरे देऊन झोपी लावते.
मम्मा टोपे
तर चला फ्रेंड्स, मग तुम्हाला आमचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तर बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका.
या अशा नवीन
भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.